आहे. एक्झिक्युटिव्हला ज्युडिशियरीमध्ये हस्तक्षेप करता येत नाही. What do mean by executive? Second pillar of democracy. Prime Minister and his cabinet. That is called executive. Executive cannot interfere with the judiciary. पण आज उलट होऊन राहिलेलं आहे. नरेंद्र मोदी साहेब चंद्रचूडच्या घरी आरती ओवाळायला जात आहेत. What is this? हे पब्लिकली प्रदर्शन चीफ जस्टिस ऑफ इंडियाला करता येतं का? Is it permitted by the persons who is bound by the Indian Constitution? He take the oath, I will be honest to the Indian Constitution. My integrity will not be a doubtful integrity of this Constitution or nation. पण आज ती डाऊट घेण्यासारखं वातावरण आपल्या देशामध्ये घडून येत आहे की नाही? देवा धर्माचं प्रदर्शन चीफ जस्टिस ऑफ इंडियाला जाहीर पब्लिकली करता येत नाही. Is bound by the principle of secularism in Indian Constitution. राज्य हे निधर्मी असतं, तसे पदावर बसलेले लोक सुद्धा यांची भूमिका कशी पाहिजे? सेक्युलर पाहिजे, म्हणजे निधर्मी पाहिजे. एका विशिष्ट धर्मात त्याचा प्रायव्हेट जरी त्याला धर्माचा अधिकार दिला असला, आर्टिकल 25नी सगळ्याला पर्सनल अधिकार दिलेला आहे आपापल्या धर्माचा पूजा अर्चा करणे, त्याचा प्रचार प्रसार करणे आणि त्यावरती श्रद्धा बाळगणे. This comes under the Article 25 of the Indian Constitution. त्याला म्हटलं आहे liberty of faith and worship. Liberty of faith and worship. Every individual citizen of this country under the Indian Constitution has that faith, has that liberty of faith and worship. पण त्याला मर्यादा आहे. जे लोक कॉन्स्टिट्यूशनची शपथ घेऊन सत्तेवरती बसलेले आहे, त्या लोकांना हे धर्माचं प्रदर्शन कोणत्याही परिस्थितीमध्ये पब्लिकली करता येत नाही. It is the against of the spirit of secularism in the Indian Constitution. We the people of India having solemnly resolved to constitute this India into a secular India. हे शपथ घेत आहेत चारही पिलरचे लोक, चारही पिलरचे लोक. लेजिस्लेटिव्ह पहिला पिलर, कायदे बनवणारा संसद, पार्लमेंट सुप्रीम. पण आज पार्लमेंटच्या अधिकारावरती अतिक्रमण केलं जात आहे. एखादी जात 341(1) प्रमाणे त्या शेड्यूलमध्ये टाकावी की कमी करावी, हा अधिकार पार्लमेंटचा आहे. आणि हा पार्लमेंटचा अधिकार काढून आता 1 ऑगस्ट 24च्या निर्णयानं तो अधिकार कुणाकडे दिलेला आहे? राज्याकडे दिलेला आहे. This is a unconstitutional judgment. This is a unconstitutional judgment. बोललं पाहिजे, बोलावं लागेल तुम्हाला. सम्यक वाचा त्यालाच म्हणतात जे अनेकाच्या हितासाठी बोलतात, ज्या वाचेमध्ये त्याचा स्वतःचा कोणताही स्वार्थ नसतो, त्याच्यामध्ये अनेकांच्या, बहुजनांच्या, जनतेच्या हिताचा संबंध येतो, अशी वाचा बोलणे, त्या वाचेला म्हणतात बुद्धिझम मध्ये कोणती वाचा? सम्यक वाचा.
Right speech it is called. आणि राईट स्पीचचं पालन करणं हे पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये अत्यंत महत्वाचं आहे. राईट स्पीच, बुद्धाच्या राईट स्पीचचं पालन करणं पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये अत्यंत महत्वाचं आहे. त्याला कोणाचं भय नाही पाहिजे, कोण्या बॉसच्या सुपिरियरच्या ऑर्डर प्रमाणे तो बोलला नाही पाहिजे. त्याला तळागाळातल्या माणसांच्या अनेकांच्या हितासाठी काही गोष्टी कुणाला नाही पटल्या तरी त्यांना त्या आपल्या पत्रकारितेमधून, आपल्या पत्रकामधून, वृत्तपत्रामधून निर्भयपणे व्यक्त त्याला करता आलं पाहिजे आणि त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा त्यांनी पुरेपूर उपयोग केला पाहिजे. त्याला म्हणतात पत्रकारिता, नाही तर काय अर्थ नाही पत्रकारितेला. It is a meaningless thing. तुम्ही या सम्यक वाचेचा जर जनमानसाच्या हितासाठी वापर करत नसेल, मी त्याला पत्रकारही म्हणणार नाही, ती पत्रकारितेच्या व्याख्येमध्ये बसतही नाही. I will say that. फार मोठं काम आलेलं आहे काळबांडे साहेबावर, साधं नाही ते. एखाद्याचं संपादकत्व करणं, एखाद्या पत्रकाचं, एखाद्या वृत्तपत्राचं हे साधं काम नाही, फार मोठं काम आहे, रिस्क आहे, जबाबदारीचं काम आहे, निर्भयतेचं आणि करेजचं काम आहे. ते करेज दाखवायची हिंमत आपल्याला करणं भाग आहे. जनतेला त्यांच्या निकडीच्या प्रश्नाबद्दल जाग करण्यासाठी तुम्हाला आज अशी निपक्षीय भूमिका, निरपेक्ष भूमिका घेण्याची गरज आहे. ते काम बाबासाहेबांनी करून दाखवलेलं आहे आपल्या पत्रकारितेतून. दोन व्हॉल्यूम आले आहे 1900, 19 आणि 20. डॉक्टर आंबेडकरांची पत्रकारिता व्हॉल्यूम नंबर 19 आणि व्हॉल्यूम नंबर 20. जगातला उच्च कोटीचा पत्रकार जर कोण असेल तर ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे दोन व्हॉल्यूम जर तुम्ही पडताळून पाहिले तर तुमची खात्री पटेल की बाबासाहेबांसारखा सारखा उच्च कोटीचा पत्रकार या देशामध्ये दुसरा कोणी नाही. Just you read those things, volume number 19 and volume number 20, published by Government of Maharashtra. Now it is available in government book depot. You have to read it. आपण वाचत नाही, नुसते शोकेसमध्ये पुस्तकं ठेवतो आपण. बरेच लोक पाहतो नुसते इम्प्रेशन मारण्यासाठी लोक शोकेसमध्ये पुस्तकं ठेवतात, पण त्या पुस्तकातलं एक पानही वाचत नाही. वाचनापासून हा समाज दूर चाललेला आहे. फॅक्ट आहे ती. तुम्हाला वाईट वाटो की काय वाटो, मी no truth as truth and untruth as untruth, सच को सच कहो, दूध को दूध कहो, पानी को पानी कहो, झूठ को झूठ कहो. This was the rule told by the Lord Buddha, and that rule I used to follow. I try to follow it. ते मी पालन करण्याचा प्रयत्न करतो. सच्चाई कड़वी होती है, लेकिन उसका बखान करना भी उतना ही इंपॉर्टेंट होता है. आज लोग सच्चाई से दूर भाग रहे हैं, इसीलिए बदमाश लोगों की संख्या बढ़ रही है. समाज में आज बदमाश लोगों की चलन क्यों है? Why it is so? हम सच्चाई बोलने से कतराते हैं, सम्यक वाचा बोलने से हम कतराते हैं. इसीलिए तो बुद्ध ने कहा, महाकाश्यप जी ने पूछा था बुद्ध को, कि सद्धम्म कब लुप्त होने का डर होता है भगवंत? तब भगवंत ने एक कारण बताया था, तीन कारणों में से। जब मार्केट में का असली सोना चलन से गायब होता है और नकली सोना चलन में आता है, तब महाकाश्यप जी सद्धम्म लुप्त होने का डर है. आज समाज की ऐसी स्थिति आई है हमारी, आज समाज की स्थिती ऐसी आई है, मोठी भयग्रस्त अवस्था आहे समाजाची. त्यामुळे तुमचे मॉडेल जे आहेत ना, हे मॉडेल त्याला कसोट्या लावल्या तर ते समाजाचे मॉडेल किंवा चळवळीचे मॉडेल म्हणून उतरत नाहीत आणि त्यामुळे आपला पराभव होतो आहे. आज राजकारणात काय झालेलं आहे? असली सोना गायब हुआ है और नकली सोना चलन में है. असीलवानों की भरमार हुई है, शीलवान लोग गायब हो गए. तब सद्धम्म डूबने के कतार पर खड़ा होता है, सद्धम्म डूबने के कतार पर खड़ा होता है. ऐसे स्थिति में पत्रकारिता का क्षेत्र ये स्थिति को बदल सकता है और बचा भी सकता है. दोस्तों, मैं तो फिजिक्स का प्रोफेसर हूँ, इलेक्ट्रॉन प्रोटॉन के क्षेत्र में रहने वाला हूँ. इलेक्ट्रॉन गति नापता हूँ इलेक्ट्रॉन की मैं. ये विषय पढ़ा है मैंने इंस्टीट्यूट ऑफ साइंस में. 39 years I have taught physics to the post graduate students. I can measure the speed of electron. How much is speed? Speed of electron वो नापता हूं मैं 3 लाख किलोमीटर प्रति सेकंड. इलेक्ट्रॉन की स्पीड कितनी है? 3 लक्ष किलोमीटर प्रति सेकंद. म्हणून तर तुम्ही अमेरिकेतल्या पोराशी खाड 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 मोबाईलवर ताबडतोब बोलू शकता. कसं शक्य झालंय? इलेक्ट्रॉनच्या या गतीमुळे. अमेरिका हजारो किलोमीटर आहे, पण इलेक्ट्रॉन किती धावते एका सेकंदाला? 3 लक्ष किलोमीटर या गतीनं तो धावते. तरंग जे आहेत, लहरी ज्या आहेत, प्रकाशाच्या वेगानं धावतात, म्हणजे किती? 3 लक्ष किलोमीटर प्रति सेकंद. ये मैं सब्जेक्ट पढ़ाता हूँ physics. Subject is based on cause and effect. Scientific हे तत्व कार्यकारण भावाचं या जगाला देणारा सगळ्यात मोठा शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध आहे. कॉज अँड इफेक्ट, कार्यकारण भाव, लॉ ऑफ डिपेंडंट ओरिजिनेशन, पटिच्च समुत्पाद.